भैयासाहेब नमस्कार.
हॅलो.
नमस्कार भैयासाहेब नमस्कार.
हा नमस्कार नमस्कार.
गावसाने बोलताय?
हा
गावसाने बोलताय.
हा, गौसानी कृषी अधीक्षक.
हा, नंबर आहे का आपल्याकडे?
हा बोला बोला. नाही नाही, दोन नंबर, दोन मोबाईल आहेत माझ्याकडे. बोला, गाडीवरती आहे, गाडीवरती आहे, मला बाजूला येऊ द्या.
बरं बरं, काय नाही ते तुमचं उद्याचं ते आंदोलनाचं होते विषय ना?
भैया बोलतोय, भैया देशमुख बोलतोय मी.
हो, तुमचा नंबर सेवा आहे भैया.
एक मिनिट, गाडी बाजूला घेतो, मोटरसायकल. एक मिनिट, गाडीवर मी पाहित नाही. एक हॅलो, हा बोला.
हा, म्हणलं उद्याचं तुमचं ते आंदोलनाचं होता ना विषय आपल्या कृषी आयुक्तालयाचं.
हा, उद्या तर आंदोलन आहे ना पुणे आयुक्त कार्यालयासमोर आहे.
हां हां, मग ते
कृषी आयुक्त कार्यालय, जनहित शेतकरी संघटनेच्या वतीने शेतकऱ्यांसाठी आपल्या.
हां, ते मुद्दे जे होते त्या संदर्भात आपण चर्चा करण्यासाठी आपल्याला कधी भेटता येईल?
हा,
त्या विषयासंदर्भात आपण चर्चा करूया अगोदर.
ते गुणनियंत्रक कुठे आहेत? धनंजय पाटील.
आहेत आहेत, धनंजय पाटील आहेत, सोलापूरमध्ये आहेत.
द्या त्यांच्याकडे द्या. आहेत का जवळ?
आता माझ्यासोबत नाही.
नाही नाही, तुम्ही जिल्हा कृषी अधीक्षक आहे. ही त्या धनंजय पाटील विचारा त्या भामट्याला कुठली पद्धत काढलेली आहे म्हणा.
हां हां. हं,
हा, तुम्ही पंचनामे करता, ती करकमचे 19 शेतकऱ्याची वाट लागली 2021ला, त्यांचं सगळं हे झालेलं आहे, गुन्हा दाखल आहे, त्या कंपनीच्या मालकाला अटक नाही.
हं, हं, हं,
ही कुठला काढलाय प्रकार? पंचनामे करणे, फार्स करणे, शो करणे. ती दत्ता पवार म्हणून तांबूळ आहे, त्याच्या रोपवाटिकाची वाट लागली सगळी, त्याचं नुकसान झालेलं आहे. तो सुद्धा माणूस रोपवाटिकाचा कबूल करून मला पैसे देतो. पुन्हा ह्यांना पाकिट पंढरपूरच्या अधिकाऱ्यांना मिळाली की वाट लागली त्या शेतकऱ्याच्या जीवावर. वांग्याची भाजी, चपाती, भाकरी खातोय आपण. गौसाने साहेब, ह्याचं काय देणं घेणं नाही.
हं, हं.
तुम्ही एक फक्त ह्या सोलापूर जिल्ह्यातलं मला रेकॉर्ड दाखवा की एखाद्या बागेचं नुकसान झालेलं आहे, बनावट औषध फवारणी, त्या औषधाच्या ह्याच्यावरती त्याच्यावर कारवाई केलेली आणि त्याचे निलंबित केले दुकान, आणि त्या माणसाचे शेतकऱ्याचे नुकसान झालेली भरपाईचं मला एक दोन चार उदाहरण दाखवा. तुमची इमानदारी दाखवा. तुमच्या खुर्चीला बोलतोय मी, तुम्ही आत्ता आलाय.
नाही नाही, मी काय म्हणतो भैयासाहेब, ऐका की.
हा काय हो? ना ना, ऐका, पंचनामे करताय तुम्ही, पुण्याच्या प्रयोगशाळेला तुम्ही चाचणीसाठी पाठवताय ते औषध, तिकडनं नापास म्हणून फेल औषध म्हणून येतं, ओरिजिनल येतंय, आणि ते सगळं रिपोर्ट असताना ही भामट्या धनंजय पाटील गुण नियंत्रक अधिकारी आणि तुम्ही सगळेजण ती उपविभागीय अधिकारी म्हणतो की त्या ह्याच्यात जावा, कुठे जावा?
हॅलो. हं.
ग्राहक मंचात. ही कुठली काढली पद्धत हो? तुम्हाला कशासाठी आहेत खुर्च्या? तुम्हाला खुर्च्या त्या ही नीट करण्यासाठी शेतकऱ्याची वाट लागलेली आहे, त्याला त्या पहिल्यांदा आणवली ह्याला कुलूप ठोका आणि त्या रसायन कृषी रसायन कंपनी आहे ना त्याच्यावर गुन्हा दाखल करून त्या सचिन पाटलावर गुन्हा दाखल करून अटक करा त्याला. माझी मागणी आहे तुमच्याकडे. आणि तुमच्या चौकशी लावले सगळ्या, किती दुकानातले हप्ते आहेत तुम्हाला, त्या गुण नियंत्रक धनंजय पाटलानं कुठल्या कुठल्या दुकानावर धाड टाकून तुम्हाला रिपोर्ट केले तर त्या दुकानाला कुलूप लावले त्यानं, बनावट औषधं तपासणी कधी केलेली आहे काय?
मी काय म्हणतो भैयासाहेब,
हा, माझी मागणी आहे गौसान साहेब, तुम्ही नवीन आहे, भैया देशमुख कोण अजून ओळखलेलं नाही तुम्ही.
ऐका की.
कुलप लावून कोंडून टाकेन तुम्हाला पोलीस स्टेशनला पत्र देऊन. तुम्ही जर माझ्या शेतकऱ्यावर अन्याय करण्याचा प्रयत्न करत असाल, तुम्ही असो नाही तर नियंत्रण पाटील धनंजय असो किंवा उपविभागाधिकारी ह्या लांडगे असो भामटा, लय जड जाईल तुम्हाला. शेतकऱ्याला आत्महत्यास प्रवृत्त करताय तुम्ही. कोटकोट रुपयाचा 80-80 90 लाखाच्या द्राक्षाची बागेची वाट लागली त्यांच्या. 10-12 शेतकरी आयुष्यात उठले ती संतोष शिंदे वगैरे. हा, देशमुख कंपनी आहेत काय कासेगावचे, आणि तुम्ही कागदाचे घोडे नाचवता काय? हा, ग्राहक मंचात जावा म्हणून ही पद्धत आहे का तुमची? तुम्हाला खुर्च्या कुठल्या कामासाठी दिल्यात? एखाद्या 376 मॅटर त्या महिलेला भगिनीला बिचारीला हात न लावता तिथं 376 दाखल गेल्यावर त्याला आत घालता, पोलीस स्टेशन आत घालता. हा कायदा ना शासनाचा कायदा, तुमचा काय आणि पोलीस स्टेशनचा कायदा वेगळा आहे काय? त्याच्यावर कठोर कारवाई केली पाहिजे, फसवणुकीचा गुन्हा दाखल केला पाहिजे. आणि सचा पाटील भामटा आहे ना, हा पुण्यातल्या बैठकीला येतो भामटा, 4-8 दिवसात मध्यस्थी करून मार्ग काढतो म्हणतो. 2 महिने झालं मार्ग काढत नाही. पुन्हा नितीन गडकरीला शेतकरी कासेगावचे भेटतो म्हणले आणि त्या टायमाला तो फोन करून त्या माणसाला सांगतोय की भेटू नका, मी मार्ग काढतो. ही कुठली पद्धत काढली? पुणे आयुक्त कार्यालयात त्या सच्या पाटला बैठकीतला अहवाल पाहिजे मला, काय काय केले त्यानं काय नाही. त्या सच्या पाटलाकडनं नुकसान भरपाई घ्यायची, तो डीलर आहे सोलापूरचा, दिल्लीतल्या कृषी रसायन कंपनीचा. तुम्हाला सांगतोय, तुमची जबाबदारी आहे. मी लेखी मागणी केलेली आहे. उद्याचं आंदोलन माझं 100% होणार तिथं, आणि तुमच्यावर निलंबनाची कारवाई तुम्ही असो नाहीतर नियंत्रण गुन्हा अधिकारी असो, सोडणार नाही मी तुम्हाला. पडत्या पावसात बसणार, 8 दिवस लागू नाही तर 15 दिवस लागू, पण तुमचा छडा लावल्याशिवाय सोडत नाही आणि तुम्हाला शिस्त लावणार जनहित शेतकरी संघटनेच्या माध्यमातून माझ्या. लय झाले तुमचं. शेतकरी 4-5 वेळा हेलपाट घालतो, 2 महिने 3 महिने, तुम्हाला कळलेला आहे, हेलपाट घालून कटाळून शेतकरी नाद सोडून देतो. त्या दत्ताबावरची वाट लावली, करकंबच्या शेतकऱ्याची वाट लावली. हे सगळ्याचं मला रिझल्ट पाहिजे मला लेखी स्वरूपात. आणि त्या अनोलीचं दुकान बंद करून टाकायचं, कुलूप ठोकायचं त्याला, फसवणुकीचा गुन्हा दाखल करायचा. त्याने पत्र दिले, गुन्हा कबूल केलेला आहे, त्याच्या कंपनीचं पत्र दिलं आहे दुकानाच्या नावासहित, यश केअर ॲग्रो एजन्सी म्हणून शेतकऱ्यांना कबूल केलेला आहे. कशाला पाहिजे हो ग्राहक म्हणजे? हा हा मार्ग काढता काय? पाकिट हाणून पैशाचे बंद करा असले धंदे. त्यासाठीच परमेश्वरान जन्माला घातले भैया देशमुखला ह्या सोलापूर जिल्ह्यात, महाराष्ट्रातल्या, भारत देशातल्या माझ्या कष्टकरी शेतकऱ्याला न्याय देण्यासाठी. मस्ती म्हणून बोलत नाही मी, पुरावे सगळे माझ्याकडे, पूर्ण फायली काढणार आहे एक दिवशी माहितीचा अधिकार देऊन तुम्हाला. काय काय केले कुठल्या जिल्ह्यातल्या, माझ्या सोलापूरच्या कुठल्या तालुक्यातल्या शेतकऱ्याला बनावट औषध आणि त्याचं 10-10 20-20 लाखाचे नुकसान झाले, 1-1 कोटीचे नुकसान झाले आणि त्याला किती नुकसान भरपाई मिळवून दिलेलं आहे तुमच्याकडे एक बी नाही. त्याला मार्ग सांगताना ग्राहक मंचात पाठवता काय? पोलीस स्टेशन सुद्धा एखादा गुन्हा दाखल झाल्यावर त्याला आत घालते ते फिर्यादीने नाव सांगितल्यावर, आणि ती कोर्ट ठरवते पुन्हा. अरे तुम्हाला प्रयोगशाळेची चाचणी असताना कोर्टात काय संबंध आहे कोर्टात जायचा? पुरावा आहे, कोर्ट प्रयोगशाळेनं मान्य केलेलं आहे की औषध चुकीचं मारलेलं आहे, चुकीचं औषध विक्री केलेलं आहे दुकानातनं. त्या भामट्यांवर फसवणूक केली शासनाची आणि शेतकरी म्हणून गुन्हा दाखल केलेलं पत्र द्या मला आता 5-6 वाजेपर्यंत. सचिन पाटील आणि गुण नियंत्रण अधिकाऱ्यावर काय कारवाई करणार आहे तुम्ही जिल्हा कृषी अधीक्षक, नाही तर तुम्हाला सुद्धा सोडत नाही उद्या तुमच्या माहिती सांगतो मी. आयुक्ताचं बोलणं झाले, मुंबईला मंत्रालयात जाऊन निवेदन देऊन पोच घेतले, लोक आयुक्ताकडे मी पत्र दिलेलं आहे परवा दिवशी.
तुम्हाला जर खरी तळमळ असेल शेतकऱ्याची तर त्याची नुकसान भरपाई मिळवून द्यायची. ते कोण रसायन कृषी कंपनी आहे त्याला बोलवून घ्यायचं, बैठक लावा आणि त्या गुण नियंत्रण अधिकाऱ्याला सांगा, द्या फोन त्या धनाजी पाटलाकडे, भामट्याकडे. हा, शेतकऱ्यांना आयुष्यात ना, अहो शेतकऱ्यांना आयुष्यात उठवा लागला तुम्ही, वाट लागली त्याची.
हा देशमुख साहेब, हॅलो.
प्रयोगशाळेचा रिपोर्ट आल्यावर काय करणार तुम्हाला? ग्राहक मंचात जा म्हणून पत्र देताय मला. पत्र असली फाडून टाकत असतो, बोगस पत्र घेत नाही मी. 4-4 महिने आझाद मैदान हलवलेला कार्यकर्ता आहे मी, रक्ताचं पाणी करतो. 11 दिवस प्राणाचे उपोषण केले, दगडात झोपलो होतो कॅनलमध्ये 40 फूट खड्ड्यात, सापा इसुकाटाचं पाणी मिळवून दिले कोनेरी पाटकुल पेनूरच्या लोकांना आष्टी उपसा सिंचन योजनेत. मी माझी जी चर्चा करायची असेल तर पत्र लिहून घ्यायचं, आणायचं पोलीस स्टेशनला. सचिन पाटलावर आणि कृषी रसायन कंपनीवर आणि अनोलीच्या कंपनीवर गुन्हा दाखल केलेला आहे फसवणुकीचा. शासनाची आणि शेतकऱ्याची फसवणूक केली आणि नुकसान भरपाईबाबत प्रस्ताव द्यायचा आणि त्याच्या दुकानाला कुलूप टाकायचं. अनोलीच्या दुकान खुलेआम चालू आहे भामट्याचं. अरे दरोडेखोराचा सुळसुळाट चालू आहे का? तुम्ही त्यांना खतपाणी घालता काय, पाठीशी घालता काय? कोण तर हाय लगाम लावणारा तुम्हाला. मला काय अडचण नाही, माझी काही तयारी आहे तुमच्याशी खेटायची, सामोरे जायची तयारी आहे माझ्या शेतकऱ्यासाठी. नुसतं बैठकीला येत नाही, मला पत्र द्यायचं. कुलूप ठोकलंय, बंद केलंय ते दुकान अनोलीचं आणि कृषी रसायन कंपनी अनोलीच्या कंपनीवरती ह्या मालकांवरती गुन्हे दाखल करायचे फसवणुकीचे. करकमचा रिझल्ट पाहिजे मला, पूर्ण फायली काढा, तुमची जबाबदारी आहे. करकमचं काय झालं म्हणून विचारा त्या अधिकाऱ्याला, धनाजी पाटलाला, आणि त्याची अँटी करप्शन पडणं चौकशी लावणार आहे ब्युरोकडनं, त्याच्या हिस्ट्रीची चौकशी लावतो सगळी. येणार आता ह्या कोण कोण चुकारपणा करेल त्याला सोडणार नाही मी. गौसाने साहेब करून घ्या ते, मी सांगतो.
भैयासाहेब, मी काय म्हणतो ऐका,
हा,
तुम्ही आपण बसूया, आपण एक एक मुद्द्यावरती चर्चा करूया आणि जे काय असेल ते आपण नियमानुसार करूया. आपण भेटू तरी एकदा ना.
6-7 महिने झाले तुमच्या ऑफिसमध्ये येऊन पत्र दिले तुम्हाला 2 वेळा, तुम्हाला भेटून आलोय.
नाही, ह्या विषयाचं आता दिलं हो भैयासाहेब.
तुमचं पत्र आहो गौसाने, शांत राहा. तुम्ही जर मग 10 तारखेला आंदोलन आहे माझं पुण्यात, तुम्ही 12, 13 तारखेला 14 तारखेला पत्र पाठवताय आणि पुण्यातला आयुक्त तुमच्यापेक्षा ती मोठा आहे का तुम्ही मोठा आहे? त्यांचं पत्र मला 2 दिवसात इथं पाटकुलं येतं. हा, आणि तुमचं पत्र 15 दिवसानं 20 दिवसानं. एवढा जर वेळ नसेल तुम्हाला ना तर माझ्या भाषेतच बघणार आहे मी काय असेल ते उद्यापासून. तुम्हाला जर काळजी वाटत असेल खरी शेतकऱ्याची नुकसान भरपाईची, फसवणुकीचे गुन्हे दाखल करायचे त्या सच्या पाटलावर, कृषी रसायन कंपनी अनोली, त्या अनोलीच्या मालकावर यश किरणच्या ती पत्र घेऊन यायचं, गुन्हा दाखल केलाय म्हणून. बैठक बिठक चालणार ना अजिबात. पुण्यात आंदोलन आहे तिथं पुण्यात यायचं काय असेल ते, ती उत्तर पाहिजे मला. मी असल्या बैठकीत मोठेपणा देऊन हुरळून जाणारा कार्यकर्ता नाही मी. आणि वाट बघणार आहे पुण्यात सुद्धा काय काय होते ना, कुलूप लावून कोंडून टाकणार आहे. राज्याचा सचिव आणि हे आल्याशिवाय नाही, कृषी मंत्री आल्याशिवाय मी तुमचं कुलूप उघडत नाही, तुमच्या माहितीसाठी सांगतो मी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली लोकशाही ताकद आहे, आम्हाला अधिकार आहे लोकशाहीचा. 6-7 महिने झालं ती माणसं पळते ती तानाजी देशमुख धनाजी रक्ताचं पाणी करते ती संतोष शिंदे मेंदे. तुम्हाला काय वाटत नाही?
उडवाउडवीची उत्तर देऊन एसी मध्ये बसून देता काय पत्र चुकीचे? ग्राहक म्हणतात अरे तुम्ही काय करता, प्रयोगशाळाने रिपोर्ट दिलाय, त्या अनुषंगानं कारवाई करायची, फसवणुकीचा गुन्हा दाखल करायचा, चुकीचे औषध काय संबंध आहे त्याचा, बनावट औषध विकून वाट लावायची, वाट लागली शेतकऱ्याची ना आता काय त्याचा तुम्ही हे करताय वर्ण पुन्हा. हा करून घ्या, मी 5-6 वाजेपर्यंत वाट बघतोय तुमची. माझ्या मागणीप्रमाणे फसवणुकीचे गुन्हे दाखल करा. त्या अनुलीच्या कार्यालयाला सांगा, तालुका कृषी अधिकाऱ्याला कुलूप लावणे म्हणा तिथं, बघतो मग काय करायचं पुढचं मी नंतर विषय आहे. करू का बंद? वाट बघतोय मी तुमची 5-6 वाजेपर्यंत.
तुम्ही भैयासाहेब, हॅलो, मी काय म्हणतो, आपण भेटूया ना एकदा.
हा नाही नाही, बैठक बैठक भेटायचा विषय नाही, तुम्हाला सगळं माहिती आहे.
नाही बैठक नाही हो, ऐका की
अन्याय करा, प्रयोगशाळेचा रिपोर्ट आहे तुमच्याकडे, अनवलीच्या दुकानदारानं कबूल केला गुन्हा, गुन्हे दाखल करायचे त्यांच्यावर. तुम्हाला दाखवतो कायद्याचे GR माझे, तुम्हाला आता काय काय करता बघणार आहे तुम्हाला. ह्या 10-20 वर्षात माझ्या शेतकरी वाट लावलेला, एका शेतकऱ्याला तुम्ही नुकसान भरपाई दिलेली नाही. ग्राहक मंचाचा मार्ग सांगता काय? तुम्हाला कशाला खुर्च्या आहेत रे पगारी? हा रुबाबमध्ये मरतोय शेतकरी, रातभर काम करतोय बिचारा, दिवसभर लाईट नसली रात्री लेकरा बाळातनं उठून जातो 11 वाजता दारा धरायला, साप इचू काटा चावल का नाही त्याचा विचार न करता. तुम्ही कृषी अध्यक्ष काय जिल्ह्याचे बॉस आहेत, तुमची जबाबदारी यात लक्ष घालून पुण्याला जाव. मला वेळ द्यायची नव्हती, तुम्ही पुण्याला जायचे. करून घ्या ती काय करायचं ती. बैठक बैठक नाही, भेट भेट नाही चालणार मला. फसवणुकीचे गुन्हे दाखल करून मला FIR पाठवा व्हॉट्सअपला. आंदोलन तूर्त स्थगित ठेवलं म्हणून पत्र देतो 6 वाजता. फसवणुकीचे गुन्हे दाखल करा त्यांच्यावर, त्या दुकानाला कुलूप ठोका, बघू पुढचं काय करायचं ते. मला मस्ती आलेली नाही, बोलतोय म्हणजे माझा आहे म्हणून नका, माझ्या शेतकऱ्यासाठी लढतोय. तुम्ही सुद्धा शेतकऱ्याची मुलं आहेत. दुपारी 1 वाजेवर पोटात आग पडल्यावर त्यानं घाम गाळणाऱ्या शेतकऱ्याची वांग्याची टमाट्याची भाजी खातोय आपण, तेव्हा जमते मेळ लागते, त्यांना मारताय हो तुम्ही. अन्याय चालणार ना अन्याय, तुमच्या माहितीसाठी सांगतो मी. करून घ्या, तुम्हाला निवेदन पोच केलेलं आहे माझं 15 दिवसाखाली. हा 15 दिवस आंदोलन संपल्यावर, तारीख संपल्यावर देता काय झोपीत पत्र मला उत्तर? 2 दिवसात पत्र आले पुण्याच्या बॉसचं तुमच्या. इतकी सतर्क जबाबदारीने काम करते तेवढे 5-5 जिल्ह्याचे अधिकारी असून तुम्हाला एका जिल्ह्याचं तुम्हाला पत्र लिहायला वेळ नाही काय? 4-4 क्लार्क हाताखाली, सचिव हाताखाली, PA हाताखाली. हा रुबाबमध्ये बंगल्यातनं बाहेर आले तर मंडळीला, आमच्या बहिणीला मॅडमची भाजीपाल्याची पिशवी हात अवघडल म्हणून बाई आहे, शिपाई बाई आहे मॅडमचा हात अवघडल म्हणून. लेकरं दारात आली तर शाळेवर सोडायला शासकीय गाडी आमची. एवढ्या सुविधा आहेत तुम्हाला. आणि शेतकरी कुडावरनं मारा लागलाय, त्याचा मरगाड बदलणं होण्यात आला. आणि एक एक कोटीच्या गाड्या आहेत तुमच्या अधिकाऱ्याकडे. करून घ्या ती काय करायचं ती. मला मस्ती आलेली नाही, पण तुम्हाला सोडणार नाही, तुमच्या माहितीसाठी सांगतो मी. मला रिझल्ट पाहिजे, रिझल्ट पाहिजे. वाट बघतो मी तुमची माणुसकीनं. करून घ्या ती, 5-6 वाजेपर्यंत वाट बघतो मी. करू का बंद?
एकदा भेटू. नाही, माझं काय म्हणणं होतं ऐका की.
नाही नाही, तुम्हाला मी 4 वेळा सांगितलेलं आहे गौसाने साहेब, त्या पद्धतीनं आज ऐका, तुम्ही जिल्ह्याचे बॉस आहेत, तुम्हाला अधिकार आहे, त्याप्रमाणे पावलं टाका, करतोय पार पाडा, माझा काय विषय नाही.
नाही, माझं काय म्हणणं आहे भैयासाहेब ऐका.
शेतकऱ्यावर अन्याय होऊ देणार नाही, त्याची नुकसान भरपाई केल्याशिवाय उठणार नाही पुण्यातनं, आणि ह्या सच्च्या पाटलावर आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल केल्याशिवाय उठणार नाही. भले अधिकारी माझे काही दुश्मन आहेत, तुम्ही बाजू घेता भामटेची.
तुम्हाला पण ठरलेले आहेत ना महिन्याची पाकिटे प्रत्येक दुकानात, ते बघतो, सगळंच काढतोय आता. आणि एवढ्यात निर्णय नाही घेतला तर माहिती जादा खरं तुमचे 100 लफडी बाहेर काढणार आहे तुमच्या माहितीत. तुम्ही आल्यापासून सुद्धा काय काय झालेलं माझ्याकडे रेकॉर्ड आहे सगळं, तुम्हाला सांगतो माहितीसाठी.